62 किलो वजनी गटाच्या कुस्ती स्पर्धेचं बक्षीस वितरण आपण आता घेणार आहोत. 62 किलो वजनी गट याचं
मानवात पडू दे, मानव मानवात पडू दे की मान खाली दे.
ओके. मुलींच्या 62 किलो कुस्ती स्पर्धेचं तिथे फायनल लावण्यासाठी माननीय मंत्री महोदय आणि आपले सगळ्यांचे प्रमुख पाहुणे माननीय नागराळकर सर हे तिकडे येत आहेत.
बस साईडला साईडला. हवा सवाय सवाय काकडात जाऊ दे, काकत काकत एक काकत एक मानव, एक काकत एक मानव. हवा सवाय तसं लगेच खाली आला पाहिजे हात.
मुलींच्या 62 किलो वजनी गटाच्या अंतिम
बघ
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम परिधान केलेला पैलवान आकाश भिंगारे अहमदनगर
स्पर्धेच्या तिथे माननीय मंत्री महोदयांचं आणि माननीय नागराळकर सरांचं आगमन होत आहे.
चल चल, पुश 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 पुश.
विजयी.
शबाश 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 शबाश. काय नाही
चला साहिल पोळ सातारा आतमध्ये आहे.
हा शबाश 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 शबाश
सुदर्शन पाटील कोल्हापूर.
शबाश शबाश शबाश. रेड बेश. चल चल, पुश कर पुढे पुढे पुश कर. चल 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 चल. मानवात पडू दे, एक एक काकत घालायला मानवात पडू दुसरा.
पुन्हा एकदा
कुस्तीनंतर आकाश सरगर कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, श्रीकांत कामन्नार कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्टूम.
शबाश शबाश शबाश. फिरू पक्का पक्का मार मार मार.
यानंतर 72 किलोचे रिपॅच राऊंड होईल. सचिन काळे जळगाव लाल कास्टूम, हर्षद दानोळे कोल्हापूर शहर ब्लू कास्टूम.
आणि यानंतर आपल्या समोर पुन्हा एकदा प्रसिद्ध शाहीर भारताचे माननीय राष्ट्रपती यांच्यासमोर 5 वेळा सादरीकरणाची संधी मिळालेले डॉक्टर आझाद नायकोडी यांचं सादरीकरण पोवाडा आपण घेतो आहोत.
पुष्कर.
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण असं म्हटलं जातं आणि म्हणूनच त्या महाराष्ट्राच्या लोकसंस्कृती आणि लोकपरंपरेला मानाचा मुजरा करत माननीय क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांनी खास शाहिरी, लोककला या सर्व आपल्या कुस्ती महाराष्ट्रीयन रांगड्या मातीत करणारा हा क्रीडा प्रकार रंगावा यासाठी खास त्यासाठी लोकसंस्कृती आणि लोकपरंपरेलाही खूप छान प्रोत्साहन दिलेलं आहे. कायमच कलाकार आणि क्रीडाप्रेमी यांच्या पाठीवर कायम आदर्श हात असणारं व्यक्तिमत्व माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या संकल्पनेमधून भव्य दिव्य साकार होत असलेला क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 चा हा भव्य दिव्य सोहळा आणि सादर करतायत डॉक्टर आझाद नायकोडी शाहिरी पोवाडा.
62 किलोचा पदक वितरण समारंभ लगेच स्टेजवर होणार आहे. चारी खेळाडूंनी तयार व्हायचं 62 किलो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धी कणसे सातारा विजयी. सिद्धी स्टेजवर जायचं थोड्या वेळात बक्षीस समारंभाला. फायनल 62 किलो भाग्यश्री फंड पूजा लोंढे सांगली लाल कास्टूम, भाग्यश्री फंड अहमदनगर निळा कास्टूम. सिद्धी कनसे, सिद्धी कनसे.
शाहिरांना विनंती आहे, कृपया पटकन सादरीकरण सुरू करा, कारण आपल्या मंत्री महोदयांना पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. माननीय साहित्य क्षेत्रातलं अतिशय दिग्गज श्रेष्ठ व्यक्तिमत्व, सांस्कृतिक साहित्य आणि सामाजिक क्षेत्रामध्ये खूप योगदान असणारे आपल्या सगळ्यासाठी उदगीर नगरीचे अतिशय ज्येष्ठ व्यक्तिमत्व माननीय बसवराज पाटील नागराळकर सर आपल्या समोर आहेत. त्यांच्यासाठी आपण खास हे सादरीकरण करतोय.
62 किलो फायनल पूजा लोंढे सांगली जिल्हा, भाग्यश्री फंड अहमदनगर जिल्हा. फायनलचा आहे का तुमच्याकडे स्कोरशीट?
हॅलो.
शाहिरी विषयामध्ये आपला शोध प्रबंध सादर करत PhD करणारे डॉक्टर आझाद नायकोडे.
छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये अज्ञानदास नावाचा शाहीर होता आणि अफजल खान वधानंतर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना उत्सुकता होती की माझ्या शिवबानं कसं अफजल खानाला मारलंय.
मॅट क्रमांक 2 वर
बांधवांनो, त्यावेळी पत्रकार नव्हते, नाहीतर प्रतापगडाच्या पायथ्याशी एखादा पत्रकार उभा राहिला असता आणि त्यानं म्हटलं असतं की आता छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलंय आणि छत्रपती शिवाजी महाराज सुरक्षित आहेत प्रतापगडाच्या पायथ्यावरून IBN लोकमतसाठी डॉक्टर आझाद नायकवडी.
चालू कुस्तीनंतर सुनील कोडवण सांगली रेड कास्टूम, मनोज माने कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचं.
पण असं नव्हतं, तर एक संदेश देवाणघेवाण करण्याचं काम शाहीर करत होते. त्या अज्ञानदास शाहीराला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांनी शेरभर सोन्याचा कडा, मानाचा घोडा आणि आज जरी पटका भेट इनाम म्हणून दिला. तेव्हापासून चालत आलेली ही शाहिरी परंपरा. आणि मला आनंद होतोय की आदरणीय बनसोडे साहेबांनी या शाहिरी कलेला चेतना देण्यासाठी, जागृती देण्यासाठी हा शाहिरी जागर या ठिकाणी आयोजित केलाय. आणि आपल्या समोर पुन्हा एकदा एक शाहिरी रचना अगदी 5 मिनिटात आम्ही सादर करतोय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भाग्यश्री फंड अहमदनगर प्रथम क्रमांक, पूजा लोंढे सांगली द्वितीय क्रमांक आणि सिद्धी कनसे Satara तृतीय क्रमांक.
Hello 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 hello
तिन्ही खेळाडूंनी बक्षीस पत्रासाठी.
कीबोर्ड द्या जरा, कीबोर्ड.
hello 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 hello.
Medical medical team, medical team या ठिकाणी या दोन्ही खेळाडूंनी ताबडतोब लगेच बक्षीस
छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण तोरणा किल्ल्याला बांधलं, तो पोवाडा 5 मिनिटात आपल्या समोर आम्ही सादर करतोय.
भाग्यश्री फंड स्टेजवरती जावा, बक्षीस स्वीकारा.
हॅलो.
मेडिकल टीम
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ जय, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी वीर, छत्रपती शिवाजी वीर, छत्रपती शिवाजी वीर, छत्रपती शिवाजी वीर, पराक्रमी धीर, खरा झुंजार, खरा झुंजार. हिंदवी स्वराज्य स्थापया खास, स्वराज्याचं बांधलं तोरण तोरण्यास. ऐका हा स्फूर्तिदायक इतिहास जी.
ऐका हा स्फूर्तिदायक इतिहास जी, ऐका हा स्फूर्तिदायक इतिहास जी.
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला,
महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला.
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिराचा, शिवछत्रपती महाराजांना,
शिवछत्रपती महाराजांना, शिवछत्रपती महाराजांना.
आई जिजाई वंदन माझे तुझिया चरणाला,
तुझिया चरणाला.
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आला जन्माला, होम घ्यायचा ज्याने केला स्वदेश कार्याला, स्वदेश कार्याला,
स्वदेश कार्याला.
आणि असो शाहिरी मुजरा माझा श्री शिवरायाला, श्री शिवरायाला.
मुजरा श्री शिवरायाला, श्री शिवरायाला, मुजरा श्री शिवरायाला.
विजप्रीचे यवन माजले, विजप्रीचे यवन माजले, वर्चस्व आपले गाजवू लागले, गाजवू लागले. न्याय नाही अन्यायाचा बाजार, साधू संतांची विटंबना फार, वैतागून गेली जनता निवारती.
वैतागून गेली जनता निवारती, वैतागून गेली जनता निवारती.
शिवरायाचे वडील शहाजी राजे समयाला, शिवरायाचे वडील शहाजी राजे समयाला, विजापुरी होते नोकरीला हो. त्याने नेले विजापुरी या बाल शिवाजीला, त्याने नेले विजापुरी या बाल शिवाजीला, बालशाही दरबार पाहण्याला हो.
चला, पुढील कुस्ती सांगली कोल्हापूर
विजापूरला गेल्यावर या 14 वर्षाच्या बालशिवाला काय दिसलं? विजापुरी बाल शिवबाला भलभलता प्रकार हा दिसला. कोण मानित नाही कोणाला, माणुसकी नाही माणसाला, हे कळत सर्व शिवबाला, हे होण परत पोहण्याला, हिंदवी राज्य स्थापण्याचा निश्चय केला. बांधवांनो, प्रत्येकाला वाटत होतं स्वतंत्र मराठी माणूस, स्वतंत्र स्वराज्य, स्वतंत्र सह्याद्री, स्वतंत्र महाराष्ट्र.